उमा टॉकीज परिसरात ड्युटीवर असलेल्या महिला पोलीस कर्मचारी विमल भोसले यांना काही मद्यपींनी दादागिरी केली. दुचाकीवरून ट्रिपल सीट निघालेल्या कळंब्यातील तरुणांना वाहतूक पोलीस विमल भोसले यांनी रोखलं, पण या तरुणांनी थेट त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यालाच धमकावलं. तोवर बघ्यांची गर्दी जमली, पण कुणीही भोसले यांच्या मदतीला आलं नाही. अखेर दुसऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्यानं त्या तिघांना पकडलं आणि त्यांच्यावर ड्रंक अँड ड्राईव्हचा खटला दाखल केला.
चोर तो चोर आणि वर शिरजोर असा प्रकार आज उमाटॉकी चौकात दिसून आला. आज सायंकाळी महिला पोलीस कर्मचारी विमल भोसले वाहतूक नियंत्रणासाठी उमाटॉकी सिग्नलजवळ कार्यरत होत्या. त्यावेळी तिघे तरुण एका दुचाकीवरून भरधाव वेगानं जात होते. महिला पोलीस कर्मचारी भोसले यांनी त्या ट्रिपल सीट दुचाकीला अडवलं. त्यावेळी त्या तिघांनीही भोसले यांना दादागिरी केली. त्यातील एक तरुण पळून गेला तर दुसरा मद्यधुंद तरुण भोसले यांच्याशी भांडू लागला. त्यावेळी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या अनेक वाहनधारक आणि पादचाऱ्यांची गर्दी झाली, पण कोणीच त्या मद्यधुंद तरुणाला रोखण्यासाठी पुढं आलं नाही. याचवेळी अन्य एक पोलीस कर्मचारी तिथून निघाले होते. त्यांनी ही घटना पाहिली आणि तात्काळ भोसले यांच्या मदतीला धावून जात त्या मद्यपी तरुणाला चांगलंच खडसावलं. कळंब्यात राहणाऱ्या त्या तरुणाला पकडून त्याच्यावर मद्यप्राशन करून वाहन चालवल्याबद्दल खटला दाखल केलाय. एरवी महिलांच्या सुरक्षेविषयी अनेक जण तावातावानं बोलतात, पण एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला अरेरावी होत असताना कुणीही पुढं आलं नाही हे दुर्दैव म्हणावं लागेल.